संत जनाई नगरी गंगाखेड, गंगाखेडून या ठिकाणी आलेलो आहे. कारण प्रत्येकाला या आळंदी यात्रेला येण्याची आस असते. यात्रे अलंकापुरा येथे ते आवडते विठ्ठला. भगवान पांडुरंगाचं आवडते भक्त म्हणजे पांडुरंगाचाच अवतार, अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी. स- या ठिकाणी भगवान स्वतः या ठिकाणी येतात म्हणून अं, मिळविली मांदी वैष्णवाची या न्यायानं अलंकापुराच्या ठिकाणी आज संपूर्ण भक्तगण महाराष्ट्र नाही नव्हे तर भारतातील सर्व मंडळी या ठिकाणी आलेली आहे. ते पाहून सर्वांच्या भेटीगाठी यातून आनंद वाटला.
किती वर्ष झाले तर तुम्ही आळंदीला?
मी मागच्या दहा वर्षापासून आळंदी या ठिकाणी येतो.
कसा वाटतो हा सोहळा बघून तुम्हाला?
हा, ज्ञानोबा नामदेवरायांच्या भाषेत सांगायचं तर अशी गोष्ट आहे की अं, या सोहळ्याचं वर्णनच नाही ना. संतांनी सांगितलं की हा सुख सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गामध्ये सुद्धा या आनंद उपभोगायला भेटणार नाही. असा हा सोहळा अनुपम्य, अद्वितीय आणि याचं वर्णन वाणीने करता येणार नाही.